नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप स्वागत करते. बघितलं ना आज वांग्याची भाजी किती छान झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे बरं का. इथे आपल्याला डाळीच्या पिठाचा, टोमॅटोचा अजिबात वापर करायचा नाही. इथे आपल्याला कच्चे मसाले वापरायचे आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. चला लगेच तयारीला लागू, जास्त वेळ न घालवता. तेव्हा जर तुम्ही नवीन असाल माझ्या रेसिपी बघणार आहे तर आठवणीने चॅनल Subscribe करा. तर मी आता एक कढई तापत ठेवली, त्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा किस लालसर भाजून घेणार आहे, त्यातच शेंगदाणे भाजून घेणार आहे, त्यातच दोन चमचे तीळ भाजून घेणार आहे, त्यातच धने टाका किंवा धण्याचे म्हणजे आता मी थोडे जाडसर तुकडे ते त्यामध्ये भाजून घेत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने सर्व काही भाजून घ्या आणि आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे न पाणी टाकता. तर हे बघा आता मी तीळ टाकले, थोडीशी माझ्याकडे असे क्रश केलेले धने होते ते टाकले आणि आपल्याला कच्चे मसाले वापरायचे, मोठी वेलची, छोटी वेलची, जावित्री आणि दालचिनीचे तुकडे. आता ते सर्व काही त्यामध्ये थोडंसं भाजून थोडेसे जिरे पण वाटताना घ्या. अशा पद्धतीने छान असं वाटून एका भांड्यामध्ये काढून घ्या. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे तुम्हाला जितकं लाल तिखट टाकायचं आहे तेवढं वाटीत काढून घ्या. मी इथे ना निम्मं लाल तिखट ह्या मसाल्यात घेणार घालणार आहे आणि निम्मं लाल तिखट तेलामध्ये परतवून घेणार आहे. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही तुम्हाला जर सर्व ह्यात मिक्स करायचं असेल तर काही हरकत नाही. तर ते लाल तिखट, हळद आणि चवेपुरतं थोडं मीठ टाकून, मीठ मी नंतरूनही त्यात टाकणार आहे. सर्व काही मिक्स केलं आहे आणि आता अशा पद्धतीने वांगे भरून घेतले आहे. इथे तुम्ही हिरव्या कलरचे वांगे वापरले तर ही भाजी खूप छान लागते बरं का. नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. आता आपल्याला कुकरच्या एका शिट्टीत वांगं बनवायचं आहे म्हटल्यावर कुकर घ्यावंच लागेल. तर तेल मोहरीची फोडणी द्या, थोडा हिंगही टाका आणि कांदा अशा पद्धतीने परतवून घ्या. त्यातच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लाल तिखट, हळद. आता इथे आपल्याला मसाला वापरायचा नाही कारण आपण कच्चे मसाले वापरलेले आहे. मस्तपैकी सर्व काही परतवायचं झालं का त्यात कांदेही वांगेही व्यवस्थित परतवून घ्या आणि उरलेला मसालाही त्यावर टाकून नंतरून तुम्हाला किती पाणी टाकायचं पाणी टाका. आणि एक लक्षात ठेवा, आपण अगोदरही लाल तिखट टाकलं होतं, अगोदरही मीठ टाकलं होतं, पण थोडंसं मीठ मी इथे नंतरून टाकणार आहे. तर वांग्याला व्यवस्थित मीठ असलं तर ते खूपच टेस्टी लागतं. असं नाही की तुम्ही खारट बनवा, पण आळणी नका बनवू असं मला तुम्हाला सांगायचं आहे. तर हे बघा, तो राहिलेला मसाला मी त्यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून एक ते दीड मिनिट कमी गॅसवर बरं का असं परतवून घ्या. चवीपुरतं मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून मस्त. आता इथे कुकरमध्ये वांगे शिजवायचे असल्यामुळे पाणी जास्त लागणार नाही, तुम्हाला जितकंच रस्सी बनवायचं तितकंच. तेव्हा मैत्रिणीने बघा किती छान भाजी झालेली आहे. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.